नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
भारतीय जनता पार्टीच्या Sangramnagar जिल्हा परिषद गटाच्या अधिकृत उमेदवार sou. megha ramachandr kachare व Sangramnagar पंचायत समिती गणाच्या अधिकृत उमेदवार सौ. राजेश्वरी कृष्णराज माने पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ paniv गावचे ग्रामदैवत shrinath मंदिरामध्ये श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे नेते, कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्यासह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी shriram shikhsan संस्थेचे अध्यक्ष व भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते prakashbapu patil यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले.
Sangramnagar जिल्हा परिषद गटाचं आणि Sangramnagar पंचायत समिती गणाच्या दोन्ही उमेदवार या ठिकाणी आपल्यासमोर आज, मला वाटतं तिसरा उमेदवार नाही आलं,
नाही, पंचायत समितीचं वरचं नाही, इथले दोनच उमेदवार.
बरं ठीक आहे. तर या दोन्ही उमेदवार आज आपल्या गावात आज आपल्या नाथबाबांच्या आशीर्वादानं प्रचाराचा नारळ या ठिकाणी त्यांनी आज वाहिलेला आहे, वाढवलेला आहे. मला आपल्याला सगळ्यांना विनंती करायची आहे की येणारा काळ संघर्षाचा असेलच, यात वाद असायचं कारण नाही. परंतु ज्या पद्धतीनं आजपर्यंत आपण करत आलेलो आहोत, आपण 4 दिवसात त्या पद्धतीनं मीटिंग गावात बोलावून घेऊच, आपण सगळ्यांशी चर्चा करू. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्या दिवशी आपल्या गावाचा हा निर्णय होतोय त्या दिवशी आपण मोठ्या संख्येनं, मोठ्या मताधिक्यानं आपल्या उमेदवारांना 100% भरघोस मतदान तर करणारच करणार आहोत. पण उभ्या माळशिरस तालुक्याला आपल्याला पुन्हा हेही दाखवून द्यायचं आहे की पाणीवमध्ये काहीही असेल, कुणी बाहेर काहीही म्हणत असेल, आपण ठामपणानं आपल्या देवाच्या पाठीशी उभे आहोत, आपल्या उमेदवारांच्या पाठीशी उभे आहोत. आपल्याला ठाऊक आहे पाणीवमध्ये भाजपच्या रूपानं किती मोठी कामं झालेली आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला 100 कोटीच्या कामांचे प्रस्ताव आपले दिल्लीमध्ये, मुंबईमध्ये आपले आत्ता प्रस्तावित सगळी कामं मुंबईमध्ये पोचलेली आहेत. माझ्या माहितीप्रमाणे एखादा महिना किंवा 2 महिन्यात आपल्या गावात कमीत कमी एक 100 कोटी रुपयाची कामं भाजपच्या रूपानं सुरू होत आहेत. आपल्याला त्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांनी आशीर्वाद दिलेले आहेत. रामभाऊ तर सगळ्यांबरोबर आहेतच आहेत. पण मला ठामपणानं आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे, कुणी काहीही म्हणो, कुणी काहीही सांगेल, कुणी कशाही पद्धतीने प्रयत्न करेल, आपल्याला ठामपणानं भाजपबरोबर आणि आमच्या या दोन भगिनी या ठिकाणी तुमच्यासमोर आहेत, त्यांनाच आपल्याला मतदान करायचं आहे. यापेक्षा जास्त काही आज बोलणं गरजेचं नाही. पण आम्ही आपल्याला जेवढे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, आम्ही ज्यावेळी शब्द देतो त्यावेळी त्याच्यात बदल असायचं कारण नाही. कुणी काहीही म्हणू द्या बाहेर, त्याच्याशी का आम्हाला काही फारसं देणं घेणं नाही. जो शब्द आम्ही रामभाऊंना दिलेला आहे किंवा फतेसिंग दादांना सांगितलेला आहे त्या मतांमध्ये कुठेही एक मताचाही फरक होणार नाही आणि दोन्ही मतं आमचे 100% भाजपलाच पडतील यात शंका असायचं कारण नाही. आपण सगळ्याच कार्यकर्त्यांना मी आग्रहाची विनंती करू इच्छितो की अतिशय चुरशीच्या निवडणुका आपण बघतो आहोत. मी मुद्दाम आपल्याला सांगेन सगळ्यांना की प्रत्येक गटात माळशिरस तालुक्यातल्या अतिशय चुरशीची निवडणूक चालू आहे. सुदैवानं आपल्या गटाची निवडणूक तशाच चुरशीच्या पद्धतीनं आहे, पण त्याला उत्तर आपल्यापासूनच सुरुवातीला द्यायचं आहे. पाणीवची आघाडी सगळ्या गावामध्ये त्याच पद्धतीनं सगळ्या गावांमधून आपल्याला आघाडी घ्यायची आहे. आणि मला वाटतं काही विधानसभेला ज्या पद्धतीनं आम्हाला आघाड्या मिळत गेलेल्या आहेत त्याच्यात कुठं काही फारसा बदल होईल असं वाटत नाही. आम्ही ज्या पद्धतीनं सांगितलंय त्याप्रमाणे सगळ्याच गावांमधून आम्हाला नक्की भाजपच्या आमच्या उमेदवारांना आघाडी मिळेल. आघाडी मिळेल असं म्हणण्यापेक्षा आम्ही तुमच्या वतीनं, पाणीवकरांच्या वतीनं मी ह्या आमच्या दोन्ही बहिणींना सांगू इच्छितो की 100% आम्ही जो शब्द दिलेला आहे त्याच्यात काही बदल होणार नाही. 100% आम्ही तुमच्याबरोबर राहू, bhajap बरोबर राहू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि परमेश्वराच्या दारात आम्ही सगळे उभे आहोत. दुर्दैवानं आज थोडीशी आमच्या सगळ्याच भगिनींची, आपल्या सगळ्यांची गैरसोय या ठिकाणी मंदिराचं काम चालू असल्यामुळं झाली आहे. आमच्या दोस्तांनी सांगितलं की माईक नाही, खरं तर आमची चूक झाली ही. आमच्याही लक्षात आलं नाही की इथं सभा किंवा छोटंसं भाषण करावं लागेल, नाही तर आम्ही तीही सोय करून ठेवली असती. चला असू द्या, पुढच्या वेळी आम्ही ते दुरुस्त करू. यापेक्षा आता जास्त काही न बोलता जे आमचे पाणीवकर मागं उभे आहेत, बाकीच्यांचं तर काय आहेतच आहेत, पण पाणीवकरांना काही सेपरेट सांगायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. आपण 5 तारखेला ठामपणानं आपला एक शिक्का, भाजपशिवाय आपल्याला दुसऱ्या कुठल्याही पक्षाचा विचार करायचा नाही, आपल्याला भाजपलाच मतदान करायचं, एवढीच अपेक्षा आणि एवढीच विनंती मी सगळ्या आमच्या गावकऱ्यांना करतो आणि त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी चालावं एवढी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. आणि देवाच्या दारातून आपण विजयी मशाल घेऊन माळशिरस तालुक्यात संग्रामनगरचा गट आमचा ताट मानेनं यावा एवढीच अपेक्षा बाकीच्या कार्यकर्त्यांच्या समोर व्यक्त करतो आणि थांबतो. जय नाथ बाबा, जय महाराज, जय श्री.